खुलजा सिमसिम. गोष्टींच्या खजिन्यांमधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे बोला एका दमात. चला तर मग गोष्ट सुरू करूया. किटकिट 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 किटकिट, किडा आवाज करे गवतात, बोला एका दमात. भुरभुर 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 भुरभुर, चिमणी उडाली आकाशात, बोला एका दमात. झुक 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 झुक, आगगाडी थांबली स्टेशनात, बोला एका दमात. Sir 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 sir, साप बांबूंच्या बनात, बोला एका दमात. चटचट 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 चटचट, पळस उमले दारात, बोला एका दमात. गुणगुण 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 गुणगुण, डास गुणगुणतो कानात, बोला एका दमात. चमचम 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 चमचम, काजवे रात्री चमकतात, बोला एका दमात.